हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी प्रतिभा चाफे आपणा सर्वांचं सस्नेह स्वागत करते Dapolikinara या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण खूपच छान असा ब्रेकफास्ट बनवणार आहोत. आपण काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. इथे ब्रेड घेतले आहेत बघा, आणि अंडे घेतले आहेत पाच, दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत बघा, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं, आणि कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. गॅस पेटूया. कढई ठेवली आहे, कढईमध्ये आपण कांदा घालून घेऊया. तेल लागणार आहे आपल्याला, तेल घेऊया, ते घालूया कांद्यामध्ये. मीठ घालून कांदा मिक्स केला आहे, म्हणजे कांदा लवकर सॉफ्ट होईल. कांदा छान गुलाबी रंगावर आपला परतून झालेला आहे. आता काय करायचं, आता बारीक चिरलेला टोमॅटो आपण यामध्ये घालूया. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता ना आपण यामध्ये अंडी घालूया, आपण कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया छान. मीठ घालूया चवीनुसार. आपण कांद्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, लक्षात ठेवूनच मीठ घालायचं आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. मस्त अशी भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अंडा भुर्जी तयार आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. आता या अंडा भुर्जीपासून आपल्याला ब्रेड कटलेट बनवायचे आहेत, ते कसे बनवायचे ते पाहूया. पसरट प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये अंडा आपण फोडून घेऊया. यात मी दोन अंड्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अंड छान असं फेटून घ्यायचं आहे. छान असं अंड फेटून झालेलं आहे, बाजूला ठेवूया. आपण ब्रेड घेणार आहोत. बघा, भुर्जी बनवलेली आहे ती या ब्रेडवर आपण अशी ठेवणार आहोत. हे बघा, अशी या ब्रेडवर अशी ही भुर्जी पसरवून घ्यायची. तर आणखीन एक ब्रेड घ्यायचा आणि हा ब्रेड या ब्रेडवर असा ठेवून द्यायचा. हे बघा, हे सँडविचसारखं झालेलं आहे. आणि हा तवा ठेवला आपण गॅसवर, गॅस पेटूया. हे बघा, हे जे सँडविच बनवलं आपण भुर्जीचं, ते काय करायचं, असं मधनं कापून घ्यायचं. हे बघा, असे याचे दोन भाग करून घ्यायचे. बघा, असे दोन भाग करून घेतलेले आहेत आपण. आपण या अंड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. हे बघा, कोथिंबीर घातली आणि छान असं मिक्स करून घेतले.
तवा तापत आहे आपला, तोपर्यंत काय करायचं, हे अंड्यामध्ये ब्रेड असा ठेवायचा आहे मस्तपैकी असा. हे अंड छान असं अंड्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे ब्रेड, खूप छान असा. अशा पद्धतीने हा ब्रेड मस्तपैकी अंड्यामध्ये घोळवून घ्यायचा. आणि या भांड्यामध्ये थोडंसं तेल घेऊया आपण. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. ब्रेड आपण जो अंड्यामध्ये घोळवून घेतलेला आहे तो अलगद उचलून आपण या तव्यामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने उचलायचं आणि हे अंड ठेवून द्यायचं. खूपच छान थोडंसं तेल घालूया. हे असं छान असं पलटून घेऊया आणि अलगद हे असं पलटून घ्यायचं. हे बघा, आणि दुसरी बाजूसुद्धा मस्तपैकी अशी छान भाजून घ्यायची. बघा, असं खूप छान असं सर्व बाजूनी शेकून घ्यायचं आहे. बघा, मस्त ब्रेड कटलेट आपले बनवून तयार आहेत. आहे की नाही डबल धमाका. ब्रेडच्या आतमध्ये मस्तपैकी भुर्जी आहे आणि मस्त ब्रेड अंड्यामध्ये बुडवून मस्त आपण फ्राय करून घेतलेले आहेत. खूप छान झालेलं आहे. मुलांना तर स्पेशली खूपच आवडेल आणि टिफिनमध्ये द्यायला तर एक नंबर रेसिपी आहे मुलांसाठी. मला जरी माझी रेसिपी आवडली तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, विनम्र विनंती. हे बघा, खूपच छान अशी ब्रेकफास्ट रेसिपी आपली तयार आहे. मी ज्या पद्धतीने बनवलेत ना त्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. Thank you.